शेवटच्या पिंजऱ्यात बघूया काय आहे ते.
ओ, अरे सही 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 सही, खतरनाक एकदम.
अरे <laughs>
हे बघ,
शेवटच्या पिंजऱ्यात बघा कसले खतरनाक.
शेवटच्या म्हणजे मस्तच गेला.
तर पिंजऱ्यामध्ये आपल्याला किती भेटलेत?
दोन अडीच किलो होणार.
दोन अडीच किलो.
हो.
ओके, मस्त काम झाले. हा बघा केवढा मोठा आहे. नमस्कार मित्रांनो, मी अमोल आणि स्वागत आहे तुमचं पुन्हा एकदा आपल्या चॅनलच्या एका नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, मागचा व्हिडिओ तुम्ही बघितला असाल, आपण खेकडे पकडले होते पगोलीच्या सहाय्याने आणि आता हा दुसरा व्हिडिओ आहे आणि मी आहे परत एकदा हडीमध्ये आणि आपल्यासोबत आहे सचिन साळकर दादा. आणि आता आपण चाललो आहे पिंजरे टाकायला, बांधून घेतले आहेत पिंजरे वगैरे. तर पुढे जाऊन तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे पिंजरे आहेत ते आणि पिंजऱ्यामध्ये कशा प्रकारे खेकडे मिळतात ते आज आपण बघणार आहोत. तर चला पटापट व्हिडिओला सुरुवात करूया. जर तुम्ही आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि आजचा व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा. तर आता आपण चाललोय पिंजरे टाकायला आणि इथूनच जावं लागतंय जिकडून आपण पगोली टाकली होती त्याच साईडला जायचं आहे काय?
हा, त्या आपण त्या ज्या साईडला पगोले टाकले ना त्याच्या अपोजिट साईडला आता हे टाकायचं, पिंजरे टाकायचे एका वेगळ्या जागेत.
हां, पिंजरे. ओके, वेगळी जागा आहे.
हा,
तर हे लोकेशनसुद्धा आपण बघूया पुढे जाऊन, पण भारी वाटतंय.
ते पण लोकेशन मस्त आहे एकदम.
हां, ओके. तर हे आपले पिंजरे आहेत, हे बघा, आणि सगळे बांधून घेतले आहेत आतमध्ये. मोरीचं मांस आहे. तर ओपन करून नंतर दाखवतो तुम्हाला की कशा प्रकारे असतात ते. इकडे क्लिप वगैरे आहेत, तर ओपन केल्यावरती आपल्याला समजेल.
ड्रम होणार ओपन केलं.
ड्रम ना, ओके, ड्रमसारखे ओपन होणार. तर हे आपल्याला टाकायचे आहेत, तर पुढे जाऊन तुम्हाला समजेल कशा प्रकारे हे टाकतात ते. तर फायनली आपण या लोकेशनला पोहोचलो आहे. इकडे आता आपल्याला पिंजरे टाकायचे आहेत.
हा, हे जरा सांभाळून तू.
सांभाळून जावं लागतंय कारण झाडं ना पूर्ण खाली आहेत आणि भरली की अजून वाढणार ना.
हा, मग
भरती आता सुरू आहे, पाणी भरलं की अजून थोडा कमी गॅप
फुल येत आहे ते इथपर्यंत येणार पाणी बघ.
वरतीपर्यंत.
हो हो, त्याच्या इथून यायला भेटणार नाही आपल्याला इथून.
ओके, हा तर फायनली आपण लोकेशनवरती पोहोचलो आहे आणि इकडे आता पिंजरा.
आपण आता हे बघ असे पिंजरे आहेत, लक्षात ना, असं म्हणजे बंद करून कुठे पण नेऊ शकतो ते.
हां हा बघा पिंजरा. अच्छा, म्हणजे फोल्ड होतात.
आणि हे बघ फोल्ड होतं ते बघ, असं खोललं हे खोलतात,
अच्छा, या साईडला असा हुक आहे, तो खोलल्यावरती पिंजरा ओपन होतो.
हे बघ ओपन झाला की आपण त्याच्या आतमध्ये हे शार्क म्हणजे बेबी शार्कचं मोरी माशाचं चामडं लावून घेतलंय.
बेबी शार्क, हां, मोरी माशाचं चामडं लावलंय. आणि या
आणि ते कुर्ले काढायला हे बघ, ती कुर्ली आतमध्ये अडकते ना, त्याला काढण्यासाठी इथे हे असतं, दरवाजा केला हे बघ.
अच्छा, काढण्यासाठी दरवाजा. अच्छा, हां, काढू शकतो.
इथून तू इझिली, नाही तर पहिले जे होते त्याला इथूनच हात घालून काढावे लागायचे, त्यांना सांगून हे आम्ही हे करून घेतलं.
हां हां बरोबर,
आलं लक्षात ना, दरवाजा करून घेतला.
दरवाजा. ओके, तर हे सगळे आधुनिक पिंजरे आहेत.
क्लिप आहे,
हे बघा क्लिप वगैरे लावलेले आहेत.
क्लिप लावली की टाकायचं. आता आपण टाकूया.
ओके, तर असे आपल्याकडे किती आहेत पिंजरे?
ओके, चार आहेत. हां, आता आपण चार टाकणार, आपण बांधून ठेवले आहेत.
चार पिंजरे आहेत. तर
हां, टाकणार आणि त्या हां हो चल.
ओके, हे सगळे आपण टाकून घेऊया आणि नंतर बघूया किती आपल्याला खेकडे मिळतात आतमध्ये.
आज आपण पगोले नाही टाकायचे कारण तेवढं आपल्याकडे मोरीचं मांस नाही आहे, लक्षात आलं ना.
अच्छा, मागच्या वेळी आपण अच्छा हां
पगोले होडीतच असतात कायम, पण ते मी घरी ठेवत नाही कारण मग ते कुत्रे वगैरे हे करतात, त्यामुळे ते होडीतच असतात.
अच्छा ओके, मागच्या वेळी आपण व्हिडिओ बनवला आहे त्यामुळे हो हो.
हां, पगोल्याचा आपण आधी बनवलाच आहे. हां, आपल्या होडीतच असतात पगोले.
तर तू हेच काम करतो काय कायम, म्हणजे खेकडे पकडण्याचं?
हो हो, हेच खेकडे पकडण्याचं.
म्हणजे कोणाला ऑर्डर वगैरे द्यायची असेल तर देऊ शकतो?
हां, कॉल करून देऊ शकतात.
अच्छा, नंबर सांगू शकतोस?
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव बत्तीस सत्तावन्न शून्य तीन.
ओके, स्क्रीनवरती आला असेल.
हो हां, नक्की नक्की.
खेकडे वगैरे पाहिजे असतील ना नक्की कॉन्टॅक्ट करा दादाला. तर आता आम्ही हे सगळे trap टाकून घेतो.
हां, टाकून घेऊया. हो चल, ते पहिला पिंजरा टाकूया.
चलो.
ओके
ओके, तर पहिला पिंजरा आता इथे टाकायचा आहे आणि हे सगळे भरतीच्या टाईमलाच आपण टाकले तर?
हां, कधी पण टाकून ठेवलेस तरी चालतं, असं काय नाही. आता आपण भरतीच्या टायमाला कशाला, भरतीच्या टायमाला टाकतो.
अच्छा हां, म्हणजे कारण पगोली आपण भरतीच्या टाईमला टाकली होती, म्हणजे हे कधी पण टाकू शकतो.
हां हो, हे कधी पण तू म्हणजे टाकून गेलास ना तरी चालतं, आलं लक्षात ना.
ओके, हां,
आता आपल्याला काय विषय आहे, भरती आली आहे म्हणजे चांगलं. भरतीला कसं माहिती आहे, कुर्ली बाहेर येते खायला, आणि बिळात पाणी गेलं की कुर्ली बाहेर येणार.
बाहेर निघते, बरोबर. अच्छा
असं आपण एक टाकला.
अच्छा ओके, पहिला टाकला इथे.
ओके, बाकीचे आहेत ते पुढे टाकूया, कारण एका जागेवर टाकण्यात अर्थ नाही, बरोबर ना.
ओके, बरोबर.
थोडं थोडं डिस्टन्सने टाकूया.
ओके,
ओके चल.
तर आपला दुसरा पिंजरा आता इथे टाकतोय.
ओके,
हा बघा, तर होडीने खूप आतमध्ये आलोय आता आपण आणि इकडे सगळी ना ही मँग्रोव्ज आहेत, म्हणजे कांदळवन.
तर पुढचा पिंजरा आता हे बघा, आतमध्ये मोरीचं मांस लावलंय आणि आता हा इथे टाकायचा आहे.
इथे टाकूया, इथे टाकूया आणि इथेच कुठेतरी बांधून ठेवूया.
हम्म. चलो अंदर.
त्याच्यात दोन प्रकार आहेत, तिवर आणि तांदळ. आलं लक्षात ना?
अच्छा, हे तीवर, हे तिवराचं झाड आहे.
हा तिवर, हा हा आपण इथे इथे बांधून ठेवूया.
तर इथे ना आता हे बांधून ठेवूया.
इथे इथे का बांधूया
हां
पिंजरं इथे टाकूया. ओके, म्हणजे जेणेकरून काय होतं माहिती आहे, जी आतमध्ये कुर्ली असतं ना आतमध्ये, ती वासान बाहेर येतं.
हां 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 बाहेर येतील. चौथा आणि शेवटचा आपला trap.
शेवटचा पिंजरा आता आपण एक मिनिमम दोन अडीच तासाने उचलूया. ओके, आणि जास्त वेळ पण ठेवूया नको,
अच्छा, ओके. हम्म, नाहीतर तोडतात ना.
तोडतात. हो, दोन अडीच तासात पण कुर्ली जसे भरपूर असले ना तर तोडतातच.
बरोबर. हां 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 ओके ओके.
चल बघूया, ट्राय करूया. देवा काळजी.
तर आता आपल्याला घरी जायचं आहे आणि दोन अडीच तासानंतर परत यायचं आहे.
हां, परत यायचं आहे.
चलो
गेलो
परत एकदा किनाऱ्यावरती. तर दोन अडीच तास झाले आहेत आणि आता आम्ही परत चाललोय trap बघायला.
खाली वाक, अजून वाक, अजून अजून.
तर फायनली आपण आता पोहोचलो आहे आणि आता आपल्याला पिंजरे काढायचे आहेत जे आपण सकाळी टाकले होते. पहिला इकडे या साईडला,
आपले टोटल ह्याच लाईनीत आहेत सर्व.
हां सकाळी इकडेच टाकले होते.
हा हा बघ, हां,
हा हा ना आपला हा पहिला पिंजरा आहे. तर पहिला पिंजरा आता काढतोय,
आणि आपण उचलूया आधी पहिला पिंजरा.
बघूया काय आहे काय. हाय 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 हाय,
ओहो, आहेत आहेत, तीन आहेत, तीन. हे बघ,
एक दोन तीन, हा तीन आहेत.
पाला पाचोळा पण आले, दिसले.
हा तीन आहेत, तीन. ही मोठी आहे एक, ही मीडियम आणि ही थोडी छोटी.
ही एक मोठी आहे, दोन, आणि ही छोटी आहे. आणि टाकल्यावर दिसते.
ओके, तर पहिल्या trap मध्ये आपल्याला भेटले तीन.
पहिला तरी सक्सेस आहे.
येस. <laughs> तर हे बघा तीन
पहिल्या trap मध्ये आपल्याला तीन भेटले.
तीन भेटलेत. ही वेगळी आहे जरा काळी, आणि ही हा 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 हा.
हम्म, नाही तशीच असतात. जांभळी जांभळी असतली बघ, जांभळं सर आहे बघ.
तर पुढच्या लोकेशनकडे पोहोचलोय आता. इथे आपला दुसरा पिंजरा आहे, त्याच्यात बघूया काय हा. हा बघा,
आहेत आहेत
अरे हा, आहेत आहेत. ही बघ, ही बघ बाहेर निघता. दोन आहेत एकदम.
नाही बाहेर नाही निघत. चार आहेत, चार, एक दोन तीन चार पाच.
पाच आहेत, पाच. वा मस्तच.
वा बघ तोडल्याने बघ बाहेर
हा हा हा,
समजलं.
होय होय. जास्त वेळ राहिलं ना की हे तोडतात खेकडे.
हा की
चलो अंदर.
आपल्यात तसं आता बराच वेळ झालो ना रे.
हम्म, ही एक बाहेर निघाली. <laughs> ऐ ऐ
पाय नको लाव, मी घेतोय तुका.
ओके.
तुका जाऊ दे, पलीकडे जाऊ दे, चावत नाही तर ते आख्या टाकून ठेव तिथे.
<laughs> हा, ही पण बाहेर निघता ही.
निघाली का बाहेर नाही होता
चलो, ही बाहेर आली.
बाहेर पडली.
आमचे व्हाळातले खेकडे असतात ना, असे काटे नसतात त्यांका, पण हे खूप डेंजर.
हो
हे बघा, दोनच फक्त पिंजरे उचलले आहेत आणि एवढे मिळाले ते बघा. मस्त. अजून दोन आहेत आपले.
हो
तर आता आपला तिसरा पिंजरा
बघ खाली दिसता ना
यो. हा,
हा
तर हा बघा आपला तिसरा पिंजरा.
पाणी कमी आहे इथे जरा, आता सुट्टी होती ना.
हम्म, बरोबर.
अरे एकतर कुर्ली दिसता
आधीच दिसता, माका नाही दिसली. बघूया. अरे हा, अरे एकच हा, <laughs> एकच दिसली, एकच हा.
एकच अरे पिंजरा काहीतरी खाल्यानी आहे शंभर टक्के. हा हा एक असा म्हणजे खाल्यानी आहे.
होय ना, बाहेर पडून गेले. हम्म, एकच आहे खेकडा,
मोठो बरी आहे ही.
बरी साईज आहे.
ही कुर्ली गॅरंटेड भरलेली हा, अंड्यावाली.
ओके,
हा गॅरंटी देऊ शकतो आपण याची.
कशावरून म्हणजे?
हो हो मी सांगते, मी गॅरंटी देऊ शकते याची.
ओके,
डबो जरा पुढे देतो माका,
हा हा घे. चलो अंदर. एक
लॉस नाही एवढे आपण काय टेन्शन नाही.
बरेच भेटले तरी पण. ह्याच्यात एक असली ना तरी आधीच्या पिंजऱ्यांमध्ये बरेच भेटले. अजून एक बाकी आहे आपला.
कधी कधी असं होतं, फेल होतो, असं काय नाही.
ओके, तर आपला शेवटचा पिंजरा, चौथा पिंजरा हा बघा.
शेवटचं
शेवटच्या पिंजऱ्यात बघूया काय आहे ते.
ओहो, अरे सही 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 सही, खतरनाक एकदम.
अरे <laughs>
हे बघा
शेवटच्या पिंजऱ्यात बघा कसले खतरनाक, बापरे.
शेवटचा म्हणजे मस्तच केलं ना बघ, बघितलं?
अरे <laughs> ही कसली मोठी आहे बघ.
अरे इलाल्याचा सार्थक झाला तुझा मेल्या. तू आता लकी दादा सारखं लकीच ठरलंस माका.
<laughs>
तो डबल पुढे.
हे बघा, आधी एवढे मिळाले आहेत आणि हे आता
आता हे किती आहे? तीन दोन पाच. पण साईज चांगली, साईज बघ कसली आहे ना, खतरनाक एकदम.
पाच पण साईज बघ, खतरनाक साईज. हा <laughs> तर इकडे हा दरवाजा ओपन करून <laughs> खतरनाक.
बाबा बाबा बेलपाडकर
हा ना, ही कसली मोठी आहे.
बाबा बाबा तिथे
चला आतमध्ये चला.
अरे
<laughs>
हे
आ हा हा हा, बापरे.
मधलं बांधलेलं सगळं खाल्लं नाही बघ.
हा ना, सगळं खाल्लं. अजून जास्त वेळ होते ना तर हे सगळं फाडून पण गेले असते.
पाडून जाणार होते.
बरोबर. तर मित्रांनो, पिंजऱ्यामध्ये आपल्याला तेरा चौदा खेकडे मिळालेत आणि बऱ्यापैकी मोठे आहेत, थोडेफार छोटे आहेत.
एकाच दुसरी छोटी असेल, एकाच दुसरी छोटी असेल ना, तरी पण मी तुला सांगतो हे ना दोन अडीच किलो होणार.
सक्सेसफुल झालंय. हा हा, एकात दुसरी छोटी आहे. हा, दोन अडीच किलो.
हो,
ओके, मस्त काम झालंय. हा बघा केवढा मोठा आहे. फायटिंग सुरू झाली. तर खेकडे तर आपले झाले आहेत पकडून, पण आता खेकडा कसा बांधतात तो आपण सचिन दादाकडून बघूया.
कारण असेच ठेवले तर ते एकमेकाला खाणार, चावले की त्यांचा व्हॅल्यू कमी झाला,
हा, चावतात. बरोबर. नांगी तुटली की.
नांगी तुटली की त्याचा व्हॅल्यू कमी झाला, वजन कमी झालं.
ओके. तर हा बघा कशा प्रकारे बांधतात. या नांगीतून हा दोर टाकलाय.
आधी मागच्या दोन पाक आहेत ना हे, त्याच्यातून टाकून घ्यायचा आणि नंतर असं फिरून घ्यायचं दोन्ही डेक्यातून असं ना, असं झालं.
हा हा हा, ओके. हम्म.
असं वरती पाठीवरती त्याची गाठ आली पाहिजे.
ओके. हा बरोबर.
आता वेगवेगळे प्रकार असतात हे बांधायचा, पण आपली पद्धत ही आहे बांधायची.
ओके. म्हणजे खेकडे एकदम शांत राहतात, म्हणजे तोडणार नाही.
फिट झाली हां, म्हणजे एकमेकाला खाणार नाही.
बरोबर.
जर खाल्ले आणि हे नांगी तुटली तर त्याचा व्हॅल्यू कमी झाला, समजलं ना?
हा, व्हॅल्यू कमी झाली. तर हा नर आहे ना, व्ही असेल तर नर आणि यू असेल तर मादी.
हा हा नर, हा हा आणि असं यू असेल तर मादी,
हा बघा, लॉक झालाय. तर याला पकडूया आता.
असं पकड, ह्याला पकडायला इथं
हा चावणार नाही याला ना.
ओके, तर हा बघा लॉक झाला आहे.
ओके,
चलो, तर पिंजऱ्यामध्ये आपल्याला किती भेटलेत?
तेरा चौदा
तेरा चौदा भेटले आहेत. हे बघा बांधून पण झाले, मस्त अशी बांधण्याची पद्धत आहे. ही बघा दादाने आपल्याला दाखवलं आहे.
आम्ही चाललो घरी.
हे बघा, चलो, तर हे आता ऑर्डर आहे ना, ऑर्डरला द्यायचे आहेत.
ऑर्डर.
तुम्हाला पण घ्यायचे असतील ना नक्की कॉन्टॅक्ट करा, डिस्क्रिप्शनमध्ये पण मी नंबर दिला आहे. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं की trap टाकून कशा प्रकारे खेकडे पकडले जातात आणि हे आधुनिक trap होते आणि बऱ्यापैकी खेकडे आपल्याला मिळाले. खूप मोठी साईज पण आहे. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट्समध्ये सांगा. चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर आजच्या व्हिडिओमध्ये फक्त एवढंच, भेटूया आता लवकरच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.